दहावीच्या मुलांना तुम्ही जर हे चार कन्सेप्ट समजून घेतले तर तुमचे भूगोलाच्या विषयातील दहा मार्क पक्के म्हणून समजा. चला तर पहिला कन्सेप्ट बघूया. पँटानल म्हणजे काय? पँटानल म्हणजे ब्राझीलच्या नैऋत्य दिशेला असलेला दलदलीचा प्रदेश. या ठिकाणी आपल्याला गवत, चिखल, दलदल असे प्रकारचं स्ट्रक्चर पाहायला मिळतं आणि या ठिकाणी अॅनाकोंडा तसंच सुसरी आपल्याला आढळतात. दुसरा महत्वाचा कन्सेप्ट, अमेझॉन नदीच्या मुखाशी त्रिभुज प्रदेश का तयार झालेला नाहीये? कारण मित्रांनो, अमेझॉन नदीचा प्रवाहाचा वेग खूपच जास्त असल्यामुळं नदीच्या मुखाशी गाळाचं संचयन होऊ शकत नाही आणि तो डायरेक्ट सगळा गाळ समुद्रामध्ये वाहून नेला जातो. म्हणून ह्या अमेझॉन नदीच्या मुखापाशी गाळाचं संचयन न झाल्यामुळे त्रिभुज प्रदेश तयार न होता तो गाळ समुद्रात जातो. नंतरचा महत्वाचा प्रश्न, अवर्षण चतुष्कोण म्हणजे काय? अवर्षण चतुष्कोण म्हणजे या इथं पसरलेल्या या अजस्र कडा जो भिंतीसारखा उभा डोंगर आहे त्याच्यामुळं समुद्रावरून, अटलांटिक महासागरावरून येणारे जे वारे आहेत ते अडवले जातात आणि त्याच्यामुळं या ठिकाणी इथं पाऊस पडत नाही, पर्जन्य छायेचा प्रदेश तयार होतो आणि याच प्रदेशाला अवर्षण चतुष्कोण म्हणतात. ते तर हे चार कन्सेप्ट तुम्हाला समजले असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या Prashala च्या युट्यूब आणि इंस्टाग्राम चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.